धनुराशीच्या जातकांसाठी सध्याच्या ग्रहस्थितीचा व्यापक विश्लेषण प्रस्तुत करताना विविध भाव, ग्रहांच्या स्थिती, त्यांच्या युती, दृष्टी आणि नक्षत्रांचा सखोल विचार फार आवश्यक ठरत असतो. तर या भागात धनुराशीच्या जातकांच्या जीवनातील प्रत्येक क्षेत्रावरती प्रभावी परिणाम करणाऱ्या ग्रहयोगांचा आपण सविस्तर विचार करणार आहोत. कालच मित्रांनो सूर्याने धनुराशीत प्रवेश केलेला आहे आणि तो सूर्य मूळ नक्षत्राच्या प्रथम चरणातून सध्या गोचर करत आहे. मग जेव्हा सूर्य धनुराशीत असून मूळ नक्षत्रात असतो त्यामुळे जातकाच्या व्यक्तिमत्वाला एक तेजस्वीपणा येत असतो, उत्साह येत असतो. आणि मित्रांनो हा सूर्य जीवनामध्ये दृढनिश्चय, सकारात्मकता दृष्टिकोन विकसित नक्कीच करतो, कारण मूळ नक्षत्रातील सूर्य हा कर्मयोगी स्वभावाचा आहे. या सूर्याचं वर्णन करण्यासाठी जातक पारिजातमध्ये एक श्लोक दिलेला आहे आणि तो श्लोक असा आहे, सूर्ये मूलगते जातो धर्मिष्ठो ज्ञानवान भवेत अधिकारोचितम कर्मम करोत्य अर्थ संपदा. हा जातक पारिजातमध्ये दिलेला एक श्लोक आहे. त्याचा अर्थ असा आहे की मूळ नक्षत्रातील सूर्य जातकाला धार्मिकता, ज्ञान आणि जबाबदारीची जाणीव करून देत असतो. तो कर्तव्यनिष्ठ आणि प्रामाणिक असतो. याचं विश्लेषण मित्रांनो असं देता येईल आपल्याला की व्यवसायात अथवा नोकरीत उंच पदावर जाण्याची संधी यांना मिळू शकते. नेतृत्व गुण अधिक चांगल्या प्रकारे विकसित होतील, परंतु थोडासा अहंकाराचा अतिरेक टाळणं गरजेचं आहे. नवनवीन कौशल्य आत्मसात करण्याची ही ग्रहस्थिती आपल्यासाठी लाभदायक आहे, कारण की मूळ नक्षत्रातला जो रवी आहे तो आत्म्याच्या फार जवळ असतो. आत्मज्ञान व्यक्तीला घेण्यासाठी तो प्रोत्साहन नेहमी देत असतो. आज चंद्र मिथुन राशीमध्ये पुनर्वसू नक्षत्रात आहे, तृतीय चरणामध्ये आहे. तर चंद्र मिथुन राशीत आहे, पुनर्वसू नक्षत्रात आहे, ही स्थिती जातकाला भावनिकदृष्ट्या थोडी स्थिरता देते, मानसिक शक्तीचा विकासही घडत असते आणि ते तिसरं चरण असल्यामुळे मित्रा जातकाला चांगले संवाद कौशल्य, कम्युनिकेशन स्किलही जे आहे ते प्रदान करत असते. पुनर्वसू स्थिते चंद्रे कृतज्ञो धर्मवान भवेत, मातृ सौख्यम प्राप्तम मित्रे पूज्यम सदा भवेत. हा या बृहत जातकामधला एक श्लोक आहे. याचा अर्थ असा आहे की पुनर्वसू नक्षत्रातील चंद्र कृतज्ञता, धर्मनिष्ठा आणि स्नेहपूर्ण स्वभाव दर्शवत असतो आणि हे महिन्यातून एकदा मित्रांनो घडणार आहे.
मग कौटुंबिक जीवनात आनंदी वातावरण असेल, पण मातृसौख्यासाठी थोडी आपण विशेष काळजी घेणं इथं गरजेचं आहे, जसं की त्या श्लोकामध्ये सांगितलेलं आहे. मग जातकाच्या कल्पनाशक्तीमुळे साहित्य, कला किंवा तंत्रज्ञानाच्या क्षेत्रामध्ये मित्रांनो त्यांना यशस्वी होण्याची संधी मिळते, नवनवीन कल्पना सुचतात. थोडं मानसिक शांतता टिकवण्यासाठी आपण सध्या ध्यानधारणेवरती फोकस ठेवणं गरजेचं आहे, कारण की मंगळाचं गोचर धनुराशीपासून अष्टम स्थानात आहे, वक्री आहे. गुरु वृषभ राशीत वक्री स्थितीत असून रोहिणी नक्षत्रात आहे. मग ही स्थिती जी आहे ही जातकाला आर्थिकदृष्ट्या समृद्धीसाठी अनुकूल आहे. रोहिणी नक्षत्रात गुरु असल्यामुळे जातकाला एक कल्पकता देते, चांगली सौंदर्यदृष्टी मिळवून देत असते आणि वक्री असल्यामुळे काही संधींचा सुद्धा पुनर्विचार होऊ शकतो. ह्याबद्दल एक श्लोक आहे, रोहिण्यां बृहस्पती स्थाने वित्तलाभं प्रशस्यते कलात्मक कार्ये प्रसिद्धिं विद्यायां च सिद्धिं. हा जातक चंद्रिकामध्ये दिलेला आहे. याचा अर्थ असा आहे की रोहिणी नक्षत्रातील गुरु आर्थिक प्रगती, कलाक्षेत्रात यश आणि शिक्षणात प्रावीण्य देत असते. थोडं आपण याचं विश्लेषण पाहिलं मित्रांनो तर आर्थिक क्षेत्रात नवीन संधी उपलब्ध होतील, पण तुम्ही मित्रांनो गुंतवणुकीच्या बाबतीत सावधगिरीने निर्णय घेणं आवश्यक आहे. शालेय क्षेत्रात विशेषतः विज्ञान आणि संशोधनामध्ये प्रगती होईल. काही जण PhD करत असतील, कुठं त्यांचं संशोधन अडलेलं असेल तर ते सुद्धा मार्गी लागेल. वक्री स्थितीमुळे जुने प्रकल्प किंवा नवीन संधी जे आहेत ते पुन्हा कार्यान्वित होण्याचे योग इथं तयार झालेले आहेत आणि हे रोहिणी नक्षत्रातील गुरुमुळे झालेलं आहे. मंगळ कर्क राशीमध्ये आहे, तो सध्या तृतीय चरणातून गोचर करत आहे आणि कर्क राशीत हा निचस्थ आहे. मग ही स्थिती जातकाच्या ऊर्जेमध्ये थोडा कमीपणा आणते, थोडंसं मानसिक अस्थैर्याचे संकेत देत असते. मग ह्याच्यामध्ये काय होतं मित्रांनो, निर्णय घेताना थोडासा व्यक्ती गोंधळलेली असते आणि कधी कधी मनाचा चिडचिडेपणा पण होऊ शकतो. मंगलो नीचगः स्थानभंगचः शत्रुभयम शौर्यम तू क्षीणमप्यसती कष्टम धनहानितः, हा जातक तत्वामध्ये दिलेला श्लोक आहे मित्रांनो. याचा अर्थ असा आहे की ज्यावेळेस मंगळ नीचस्थ स्थितीमुळे स्थानभंग, शत्रूंचे भय आणि धनहानी होण्याची शक्यता असते. याचं विश्लेषण आपण असं करू शकतो मित्रांनो की वैवाहिक जीवनामध्ये थोडा तणाव येऊ शकतो, त्यामुळे थोडा संयम राखणं गरजेचं आहे. घरातील कामांवरती थोडा अधिक लक्ष द्यावे. विशेषतः जमिनीशी संबंधित व्यवहारात थोडी सावधगिरी बाळगणं गरजेचं आहे. शारीरिक ऊर्जा टिकवण्यासाठी मित्रांनो थोडी आरोग्याची काळजी घेणं गरजेचं आहे. म्हणून मी सांगत असतो की राशी भविष्य जे आहे ते एका ग्रहस्थितीवर अवलंबून असतं, ते सर्व ग्रहांच्या स्थितीचा एक आराखडा लक्षात घेऊन सांगावं लागतं. आता शुक्र मकर राशीत आहे, श्रवण नक्षत्रात आहे, तृतीय चरणामध्ये आहे. मग शुक्र मकर राशीत असून श्रवण नक्षत्राच्या तिसऱ्या चरणात जातकाला च्या कल्पनेला व्यावसायिक स्थिरतेला तो अनुकूल आहे. आणि त्यामुळे काय होतं, व्यावसायिक जी पार्टनरशिप असते, व्यावसायिक संबंध जे असतात ती दृढ होत असते. श्रवणे शुक्र संयुक्ते वैभवम यौवनम शुभम कांता सौख्यम च वर्धते लक्ष्मी योगम प्रदर्शयेत. जातक पारिजात मधला आहे. याचा अर्थ असा आहे, श्रवण नक्षत्रातील शुक्र वैभव, सुखद वैवाहिक जीवन आणि आर्थिक उन्नतीचे योग दर्शवत असतो. व्यवसाय किंवा कलाक्षेत्रामध्ये नाविन्यपूर्ण कल्पनांचा उपयोग करून आपल्याला यश मिळवता येईल आणि हेच तो शुक्र आपल्यासाठी सांगत आहे. तर वैवाहिक सौख्यासाठी शुक्राची स्थिती ही अनुकूल आहे. आर्थिक क्षेत्रात सुद्धा स्थैर्य मिळवून देईल. विशेषतः व्यावसायिक गुंतवणुकीतूनच तुम्हाला मित्रांनो लाभ होण्याचे इथं योग तयार झालेले आहेत. आपल्यासाठी राहू मीन राशीत उत्तरा भाद्रपद नक्षत्राच्या दुसऱ्या चरणातून गोचर करत आहे. मग इथं काय होतं की ही स्थिती जातकाला आध्यात्मिकतेकडे किंवा गूढ ज्ञानाकडे आकर्षित करत असते. यासंबंधी एक श्लोक आहे, उत्तरा भाद्र स्थिते राहो योग्य विद्याम प्रशंसते अर्थसिद्धिम गूढ कार्यम कार्यसिद्धिम च दर्शयेत. हा जातक तत्वामध्ये दिलेला वर्णन आहे. याचा अर्थ असा आहे की उत्तरा भाद्रपद नक्षत्रातील राहू गूढ ज्ञान, गुप्त कार्य आणि आर्थिक योजनांमध्ये यशाचे संकेत देत असतो. थोडं जर आपण विश्लेषण याचं बघितलं मित्रांनो, तर आर्थिक व्यवहार किंवा परदेशाशी निगडीत असलेल्या ज्या काही योजना असतात त्याच्यामध्ये सुद्धा लाभ होण्याची शक्यता आहे. इथं गूढ व आध्यात्मिक विषयांबद्दल उत्सुकता सुद्धा आपल्या मनामध्ये निर्माण होईल. राहूचा प्रभाव जो आहे तो संवाद कौशल्यामध्ये सुधारणा घडवत असतो. जर आपण ओव्हरऑल विचार केला तर विशेष निष्कर्ष मला इथं काय जाणवतो की सध्याच्या ग्रहस्थितीमुळे धनुराशीच्या जातकांच्या जीवनात अनेक संधी आणि आव्हाने आहेत.
ग्रहयोग जरी लाभदायक असले तरी मंगळ, राहू आणि केतूचा प्रभाव थोडा आव्हानात्मक परिस्थिती निर्माण करू शकतो. त्यामुळे योग्य विचार, संयम आणि निर्णय क्षमता यामुळे तुम्ही अडथळ्यांवर मात करू शकता. आणि जर आपण कोणती उपासना करू इच्छित असाल तर आपला राशीस्वामी बृहस्पती आहे. त्या बृहस्पती म्हणजे गुरुची किंवा गुरुतत्वाची जास्तीत जास्त उपासना जर आपण केली तर ती आपल्याला अडथळ्यांवर मात करण्यासाठी प्रभावी ठरते. अजून एक मित्रांनो गोष्ट जाता जाता सांगतो, जे श्लोक मी आपल्या चॅनलवरती सांगत असतो हे माझे पाठ असलेले श्लोक नाही आहेत, ते मी वेगवेगळ्या ग्रंथांमधून लिहून ठेवलेले आहेत आणि ते श्लोक मी तुम्हाला वाचून दाखवत आहे. तर कुणी इथं असा समज करून घेऊ नये की मी एक फार मोठा संस्कृत श्लोक पाठ असलेला पंडित वगैरे आहे. फक्त त्या श्लोकांचं आकलन करणे आणि ते तुमच्यासमोर मांडणे हा फक्त ही माझी एक प्रामाणिक जबाबदारी आहे असं मी समजतो. प्रसाद कुलकर्णी, पंढरपूर. श्रीराम.